का माहिती बाई, कळणार नाही का?
तर नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आम्ही होतो उज्जैनला आणि उज्जैनवरनं आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो. पण निघतानाच आम्ही ठरवलं, आमचा 10 वाजताचा चेकआउट होता, त्यामुळे आम्ही ठरवलं की उज्जैनमध्येच नाश्ता करावा आणि उज्जैनमध्ये मस्तपैकी पोहे आणि इंदोरी जिलेबी यांचा नाश्ता केला. मस्तपैकी भरपेट नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्ही थेट पोहोचलो ते म्हणजे इंदोरमध्ये. इंदोरमध्ये आम्हाला आज पाहायचा होता इंदोरचा राजवाडा, होळकरांचा राजवाडा. तर चला आता डायरेक्टली भेटूया राजवाड्यामध्ये. मध्य प्रदेशच्या इंदोर शहराच्या मध्यभागी एक भव्य ऐतिहासिक वास्तू आजही इतिहासाचे साक्षीदार बनून उभी आहे. तिचं नाव राजवाडा, म्हणजेच होळकर राजघराण्याचा वाडा. राजवाडा याला होळकर पॅलेस किंवा ओल्ड पॅलेस असेही म्हणतात. हा वाडा सुमारे 2 शतकांपूर्वी मराठा साम्राज्याच्या होळकर घराण्याने बांधला होता. इंदोरच्या खजुरी बाजारात वसलेला हा वाडा आपल्या 7 मजली भव्य रचनेमुळे पर्यटकांचं विशेष लक्ष वेधून घेतो. याची बांधणी इसवी सन 1747 मध्ये मल्हारराव होळकर यांनी सुरू केली, जे होळकर घराण्याचे संस्थापक होते. या राजवाड्याला उजव्या बाजूला शिवविलास पॅलेस आहे आणि समोर आहे सुंदर बाग, जिथे महाराणी अहिल्याबाई होळकरांचा पुतळा, कारंजी आणि कृत्रिम धबधबा सजलेले आहेत. राजवाडा मुख्यतः 2 भागांमध्ये विभागलेला आहे. एक शहराच्या मध्यवर्ती भागात तर दुसरा जुन्या इंदोर भागात. दोन्ही ठिकाणी आपल्याला शुद्ध मराठा वास्तुकलेचं दर्शन घडतं. मुख्य प्रवेशद्वार हे लाकडी असून त्यावर लोखंडी खिळे आहेत. प्रवेश करताच एक उघडं अंगण, त्यात मराठा शैलीतील कमानी असलेलं गणेश मंदिर, गॅलरीला जोडणाऱ्या खिडक्या, झरोके आणि कोरीव स्तंभ हे सगळं इतिहासाची आठवण करून देतं. खालचे 3 मजले दगडाचे तर वरचे मजले लाकडाचे बनलेले आहेत. संपूर्ण वास्तू आयताकृती असून कोपऱ्यांवर गोल बुरुज आहेत. इसवी सन 1766 मध्ये वाडा पूर्ण झाला आणि त्यानंतर दक्षिण भागात 1811 ते 1833 दरम्यान पुनर्बांधणी झाली. 1984च्या दंगलीत मुख्य इमारतीचंही मोठं नुकसान झालं. यानंतर वाड्याचं पुनरुज्जीवन H. H. Usharaje Holkar यांनी हाती घेतलं आणि त्यांना मदत केली वास्तुशास्त्रज्ञ हिमांशू दुधवाडकर आणि श्रेया भार्गव यांनी.
आता आपण आलो आहोत होळकर राजवाड्याच्या पाठीमागेच असलेल्या होळकर गॅलरीमध्ये. इंदोरचं नाव घेतलं आणि होळकर घराण्याची आठवण नाही झाली असं होणारच नाही. या राजघराण्याचा शौर्यपूर्ण इतिहास जिथे जिवंतपणे पाहायला मिळतो ते ठिकाण म्हणजे होळकर गॅलरी. इंदोरच्या मध्यवर्ती भागात वसलेली ही गॅलरी होळकर घराण्याच्या वैभवशाली वारशाचं संग्रहालय आहे. इथे तुम्हाला होळकर काळात वापरले गेलेले अनेक पोशाख, ऐतिहासिक अस्त्र आणि शस्त्र, नाणी, दुर्मिळ चित्र आणि मूळ दस्तऐवज पाहायला मिळतात. महाराज मल्हारराव होळकर, राणी अहिल्याबाई होळकर यांच्याशी संबंधित वस्तू, त्यांचे निर्णयपत्र आणि हस्तलिखिते इथे आपल्याला पाहायला मिळतात. विशेष म्हणजे इथल्या काही चित्रांमध्ये जुन्या इंदोर शहराचं दृश्य, राजवाडा, वेशी आणि होळकर दरबाराचं चित्रणही पाहायला मिळतं. होळकर गॅलरी ही केवळ संग्रहालय नसून ती मराठा साम्राज्याच्या आणि इंदोरच्या संस्कृतीचा आरसा आहे. जर तुम्हाला इतिहासाची ओळख जिवंतपणे अनुभवायची असेल तर एकदा होळकर गॅलरीला नक्की भेट द्या.
One eternity later.
So मित्रांनो, मी सकाळपासून ब्लॉगला स्टार्ट केली नाही. आम्ही पहिलं उज्जैनवरनं निघाल्यावर गेलेलो आपल्या इंदोरला. इंदोरमध्ये आम्ही पाहिला अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आणि तिथेच म्युझियमसुद्धा आहे होळकरांचं, तर ते आम्ही म्युझियम पाहिलं. त्यानंतर पुढे आम्ही आता आलो आहोत ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरपर्यंत येईपर्यंत आम्हाला संध्याकाळचे 4 वाजलेत. सो आता मी तुम्हाला आम्ही सध्या जिथे रूम घेतली आहे, आणखी दर्शनाला तर संध्याकाळी जाणार आहे. आता मी जी रूम घेतली आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर हे आहे हॉटेल जिथे आम्ही राहिलो आहोत. ती बॅक साईड आहे हॉटेलची आणि या बाजूला फ्रंट साईड आहे. तर बॅक साईडला भली मोठी पार्किंग आहे, तिथे गाडी आमची सेफली पार्क आहे. त्यानंतर इथे आपलं पहिलं रूम आहे. सो आम्ही रूम एवढा मोठा घेतला की आम्ही पाचही जण एकत्र राहू शकतो. सो हे बघा, ते 5 जणांची एकाच ठिकाणी राहायची सोय आहे. मोठा आहे रूम, एकदम स्पेशियस. इथे सामान ठेवलं आहे, एक कबर्ड आहे, डोअरच्या पाठीस कपडे ठेवण्यासाठी हँगर्स आहेत. इथे वॉशरूम आहे, वॉशरूममध्ये बाथटब आहे आणि टॉयलेट्स अटॅच्ड आहे. तर असा काहीसा रूम आहे आपला. रूमची कॉस्ट जी आहे ती आम्हाला पडली 1800 रुपये. AC room आहे, पाठीमागे बघू शकता AC चालू आहे. सो AC room आहे, त्यामुळे 1800 रुपयामध्ये ठीकठाक आहे ओंकारेश्वरला. एवढ्या स्वस्तामध्ये तुम्हाला रूम भेटणं सध्या तरी पॉसिबल नाही आहे. तर ठीक आहे, आपण आता संध्याकाळी ओंकारेश्वराच्या दर्शनाला जाऊ, तेव्हा भेटू. नमस्कार मंडळी, तर आपण आता आहोत ओंकारेश्वरजवळ. समोर आहे ते ओंकारेश्वर मंदिर आहे माझ्या, आणि माझ्या बाजूला आहे उजव्या हाताला ती आहे नर्मदा नदी. आणि नर्मदा नदीमधून आपण बोटीने पलीकडे जाणार आहोत. आता जाताना संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत. या टायमाला आपल्या इलेक्ट्रिक बोट्स ज्या असतात त्या बंद होतात. सो आम्ही डिसाईड केलं की आता सध्या जातेवेळी आम्ही बोटने जाऊ आणि येतेवेळी जर बोटी बंद होत असतील तर आम्ही येताना ब्रिज नेऊ. तर मी तुम्हाला आता आजूबाजूचं जे क्लायमेट आहे, आता सनसेट होतो आहे, म्हणजे सूर्य मावळतीला लागला आहे, तर मावळतीचा सूर्य दाखवतो तुम्हाला. ही आपली बोट आहे, समोर सूर्य मावळतोय. आणि हा जो ब्रिज आहे ना, या ब्रिजवरनं पलीकडे आपण मंदिराजवळ जातो. ते समोर जे आहे ते ओंकारेश्वराचं मंदिर आहे. या बाजूला नर्मदा नदीवरचा जो धरण आहे ते दिसतंय आपल्याला. सो आता या बोटीने आपल्याला जायचं आहे. चला जाऊया बोटीजवळ. नीरज बोटीने जाणार.
कॅन्डिडेट राहणार.
तुझं नाही आलं. सो फायनली आपण पोहोचलोय ओंकारेश्वर मंदिराच्या इथे. मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या पवित्र काठावर वसलेलं शंकराच्या ओंकार रूपाला समर्पित ओंकारेश्वर मंदिर. हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून याचं स्थान हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. ओंकारेश्वराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर नर्मदा नदीच्या बेटावर मंधाता द्वीपावर आहे आणि हे बेट ओंकार म्हणजेच ओम या अक्षराच्या आकारात आहे, म्हणूनच याला ओंकारेश्वर म्हणतात. हे मंदिर साधारण 1000 वर्षांहून अधिक जुनं असून नागर शैलीत बांधलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात आहे एक स्वयंभू शिवलिंग, म्हणजे स्वतः प्रकट झालेलं ज्योतिर्लिंग. पौराणिक कथेनुसार येथे आधी शंकराचार्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि इथेच त्यांनी आपला आध्यात्मिक प्रवास सुरू केला.
मंदिरात दररोज पहाटेपासून रात्रीपर्यंत विविध पूजा, अभिषेक आणि आरत्या होत असतात. श्रावण महिना, महाशिवरात्री आणि सोमवारचे दिवस इथे विशेष गर्दी असते. ओंकारेश्वराला भेट देणं म्हणजे फक्त एक यात्रा नाही, ती असते एका आध्यात्मिक शांतीची अनुभूती. तर मित्रांनो, इथे आपले जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्या सर्वांची नावं इथे लिहिलेली आहेत. सुरुवातीपासून सोमनाथ महादेव, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामेश्वरम, श्री नागेश्वर महादेव, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ आणि घृष्णेश्वर. सो आता आपण आहोत ओंकारेश्वर जवळ. We are on Jhula Pul, Jhula Pul. So इथे तुम्हाला दिसतंय तशी व्हीलचेअरची सोयसुद्धा आहे. जर तुमच्याजवळ एजेड लोक असतील तुमच्यासोबत तर त्यांना नेण्यासाठी. आणि आता आपण आहोत झुला पूल. सो समोर दिसतोय तो जुना पूल आहे. इकडे आहे आपलं ओंकारेश्वरचं मंदिर, खाली आहे आपली नर्मदा नदी. अँड होपसो तुम्हाला इथे विजिबल आहे की नाही माहीत नाही, पण या बाजूला आहे डॅम. अँड आता आपण क्रॉस करून जाणार आहोत दुसऱ्या बाजूला. अँड हा आहे झुला पूल.
Omkareshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यावर एक ठिकाण अजिबात करायला विसरू नका, ते म्हणजे ममलेश्वर महादेव मंदिर. हे मंदिरही ओंकारेश्वर प्रमाणेच प्राचीन आहे. काही पुराणांनुसार तर हेच खरे मूळ ज्योतिर्लिंग मानले जाते. मंदिराच्या रचनेत पुरातन नागरी वास्तुशैली दिसून येते. काळ्या पाषाणात कोरलेली ही रचना साधी असूनही अत्यंत भव्य आणि सात्विक वाटते. गाभाऱ्यात बसलेलं शिवलिंग अत्यंत प्राचीन आणि शांततेचा अनुभव देणारं आहे. हे केवळ दुसरं मंदिर नाही, हे आहे शिवाच्या द्वैत्व रूपाची पूर्णता. ओंकारेश्वर ओंकाराचा आत्मा आणि ममलेश्वर त्याचं स्थळरूप. सो फ्रेंड्स, आत्ताच आम्ही ममलेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन आलो अँड आता इथे हॉटेलवरती जायच्या पूर्वी आम्ही ठरवलं की जेवण करूया. आता टाईम झाला आहे 9 वाजायला आलेत, 9ला 10 मिनटं फक्त बाकी आहेत. सो पटकन आता जेवण करू आणि त्यानंतर रूमवर जाऊ. आणि आजच्या दिवसाची सांगता मी इथेच करतो. मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. Bye bye, take care and ride safe.